नमस्कार मित्रांनो, गुपित सत्य चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या बीड सोलापूर भागाला हादरवणाऱ्या गोविंद बर्गे मृत्यू प्रकरणावर. हे प्रकरण प्रेम, ब्लॅकमेलिंग आणि दर्दनाक शेवटाचं आहे. सामान्य लोकांच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरे आतापर्यंत मिळालेल्या पुराव्यांच्या माध्यमातून काय समोर येतंय आणि अशा घटना घडल्या तर काय करावं यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांच्या मृत्यूने संपूर्ण राज्य हादरलं आहे. चौतीस वर्षीय गोविंद बर्गे, जे विवाहित असून दोन मुलांचे वडील होते, त्यांनी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावाजवळ स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. हे प्रकरण एक प्रेमसंबंधापासून सुरू झाले आणि ब्लॅकमेलिंगच्या धमक्यांपर्यंत पोहोचले. आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच्या नवीनतम अपडेट्ससह या प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊया. तर गोविंद बर्गे हे सामान्य शेतकरी कुटुंबातील होते. ते स्थानिक राजकारणात सक्रिय असत आणि गावातील विकास कामांमध्ये अग्रेसर होते. मात्र दोन हजार चोवीसपासून त्यांचे जीवन एका नर्तिकेच्या प्रेमात गुंतले. ती म्हणजे एकवीस वर्षीय पूजा गायकवाड, जी सोलापूर जिल्ह्यातील तुळजाभवानी कला केंद्रात नर्तकी म्हणून काम करत होती. या दोघांची ओळख कला केंद्रात झाली आणि वर्षभरापासून त्यांच्यात प्रेमसंबंध चालू होते. प्रेमाची सुरुवात गोड होती. गोविंद यांनी पूजाला महागडा आयफोन, सोन्याचे दागिने, सोन्याची नाणी, बुलेट मोटरसायकल, वैराग येथे प्लॉट आणि अगदी गेवराई येथे बंगला बांधून सुद्धा दिला. मात्र नंतर पूजा आक्रमक झाली. तिने गोविंद यांच्याकडून पैसे, शेत जमीन जवळजवळ पाच एकर आणि बंगल्याचे नावेपर्यंत मागितले. नकार मिळाल्यावर ब्लॅकमेलिंग सुरू झाली. तुझ्यासारखे चार आहेत, अत्याचाराचा गुन्हा दाखल करेन, अशा धमक्या चॅट्समध्ये दिसतात. एक व्हायरल व्हिडिओमध्ये पूजा हातात पाचशे रुपयांची नोट धरून तो आयुष्यातून गेला तर असे सूचक बोलते, ज्याने सोशल मीडियावर खळबळ उडाली. मृत्यूपूर्वी आठ सप्टेंबरला गोविंद पूजाच्या गावी गेले होते. तिच्या आईशी भेट झाली, पण पूजा भेटली नाही. निराश होऊन परतताना त्यांनी शेवटचा व्हिडिओ कॉल केला, जो कदाचित जीव वाचवू शकला असता. दुसऱ्या दिवशी सासुरे गावाजवळ त्यांची काळी गाडी आढळली, ज्यात स्वतःच्या पिस्तुलाने गोळी मारली होती. त्यावेळी पूजा कला केंद्रातच होती, असा पोलिसांचा खुलासा झाला.
गोविंद यांच्या मेहुण्याच्या तक्रारीनंतर पूजाला दहा सप्टेंबरला अटक झाली. पोलीस चौकशीत तिने प्रेमसंबंधाची कबुली दिली, पण ब्लॅकमेलिंग नाकारले. मात्र कॉल डिटेल्स आणि चॅट्समधून धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. न्यायालयाने तेरा सप्टेंबरला तिच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांची वाढ केली आणि पंधरा सप्टेंबरला न्यायालयीन कोठडी सुनावली. आता तिची नवरात्र तुरुंगातच जाणार आहे. पोलिसांना शंका आहे की गोविंद यांच्याकडे पिस्तूल कोठून आली, आत्महत्या की हत्या यावर तपास सुरू झाले आहेत. आता या प्रकरणाने कला केंद्रावर पोलिसांचा फोकस वाढला. वीस सप्टेंबरला धाराशिव जिल्ह्यात मोठी कारवाई झाली, ज्यात अवैध व्यवहार तपासले गेले. हे प्रकरण प्रेम, लोभ आणि मानसिक ताणाचे एक खतरनाक उदाहरण ठरले आहे. हे प्रकरण सोशल मीडियावर आणि गावोगावी चर्चेचं केंद्र झाले. सामान्य लोकांच्या मनात असे प्रश्न आहेत की ही आत्महत्या आहे की हत्या? गोविंद बर्गे यांच्या कुटुंबाने हत्या असल्याचा आरोप केला आहे, कारण गोळी लागल्यानंतर सुद्धा ते दहा मिनिट जिवंत होते. त्यामुळे पूजाच्या घरासमोर नेमकं काय घडलं असा प्रश्न सर्वांनाच आहे. पूजा गायकवाडवर किती पुरावे आहेत? तिच्या रील्स आणि चॅट्समधून ब्लॅकमेलिंग दिसतंय का? आणि तिची सुटका होईल का? गोविंद यांच्याकडे पिस्तूल कोठून आली आणि कला केंद्रावर आता काय कारवाई होणार? अशा प्रेमसंबंधांमुळे किती कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत? हे थांबवण्यासाठी काय करता येईल? हे प्रश्न एक्सवर म्हणजेच ट्विटरवर आणि बातम्यांमध्ये सतत ऐकू येत आहेत. हे प्रकरण कसं घडलं त्याबद्दल पटकन न्याय मिळाला पाहिजे अशी जनसामान्यांची मागणी आहे. यासोबतच मित्रांनो, हे प्रकरण एक धडा आहे. या प्रकरणातून आपण काय शिकावे हे पण समजून घेऊया. मित्रांनो, तुम्ही प्रेमात पडलात तर भावनिक निर्णय घेऊ नका. कुटुंबाशी बोलून निर्णय घ्या. ब्लॅकमेलिंगची धमकी आली तर लगेच पोलिसांकडे म्हणजेच एक शून्य शून्य किंवा सायबर सेलला तक्रार करा. चॅट्स आणि कॉल सेव्ह करा. मानसिक ताण वाढला तर हेल्पलाईनवर मदत मागा. काउन्सिलरची भेट घ्या. कला केंद्र किंवा अनोळखी संबंधांमध्ये सावध राहा. पार्श्वभूमी तपासा. कुटुंबाला सांगा, एकटे पडू नका. हे प्रकरण दाखवतं की लोभ आणि धमक्या किती घातक असू शकतात. स्वतःला आणि कुटुंबाला प्राधान्य द्या. मित्रांनो, हे होते गोविंद बर्गे प्रकरणावर विश्लेषण. अधिक गुपित आणि सत्य जाणून घ्यायचं असेल तर गुपित सत्य चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. लाईक, कमेंट्स आणि शेअर करा. जागरूकता पसरवा. धन्यवाद. भेटू परत. नमस्कार.